तुम्ही सांगताय की विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे, परंतु नरेंद्र मोदी यांनी ह्या दहा वर्षामध्ये विकास केला आहे का नाही? सोशल मीडियावर तर ते म्हणत आहेत की नरेंद्र मोदी हे विकासाचे महामेरू आहेत आणि आमच्या एवढा पूर्वी कुणी विषयी विकास केला नव्हता आणि याच्याही पुढे कोणी करू शकत नाही. या घटनेकडे नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा बघतोय?
नाही, आपण जर बघितलं तर आज देशातली परिस्थिती खूप वाईट आहे आणि आज मोदी सरकार हे सर्व फसव्या योजना फक्त सोशल मीडिया पुरत्याच ह्या योजना राबवत आहे. आपण जर बघितलं, त्यांनी सांगितलं होतं की युवकांना दोन कोटी रोजगार वर्षाला आम्ही देऊ. दुसरी गोष्ट, पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यावरती शेतकऱ्याच्या जमा होतील. असे अनेक योजना त्यांनी या फक्त सोशल मीडियावरती मीडियाच्या माध्यमातून पोहोचवल्या, पण कृतीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांची एक जो बळीरा आपण म्हणतो की जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आपला ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याची प्रचंड फसवणूक या ठिकाणी आपण केलेली पाहतोय. कारण मोदी सरकारनं आतापर्यंत दिलेली एकही आश्वासन शेतकऱ्यांचं पूर्ण केलेलं नाही. जर आपण बघितलं, कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, आज इथेनॉलचा प्रश्न आहे, कारखाना त्या ठिकाणी तुम्ही एकीकडे सांगताय की आज आपल्याकडे ऊस उत्पादक जास्त प्रमाणात आहे आणि तसं पाहिलं तर आज इथेनॉलवर सुद्धा त्यांनी बंदी घातलेली आहे. आज अभिजित पाटलांचा कारखाना एकतर तीन वर्ष झालं बंद पडला होता आणि तिथं त्यांनी ह्या वर्षी चालू हंग चालू हंगामामध्ये दहा लाख एक्क्याऐंशी हजाराचं इतकं चांगलं गाळप केलं असताना सुद्धा आज त्या ठिकाणी त्यांनी काल सूडबुद्धीनं आज विठ्ठल सहकारी कारखान्यावरती त्यांनी कारवाई काल केलेली आहे. त्याचा सुद्धा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आपण बघितलं तर सोशल मीडियावरतीच हे भाजप भारतीय जनता पार्टी बघतोय. आज आपले स संभाजी वाघे यांनी काल मीडियावरती एक तुतारीचंच करणार म्हणून एक सर्वसामान्य माणूस आहे, एक फुलं विकणारा माणूस आहे, त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं आणि त्या ठिकाणी तुम्ही त्यांचा कुठला तरी जुना व्हिडिओ हुडकून काढता आणि मीडियावरती दाखवता. मग आज पवार साहेबांनी जे कार्य केलं, पवार साहेबापासून जे मोठे झाले आणि परत दुसऱ्या पक्षात गेले, तर त्यांनी ज्यावेळेस स्टेटमेंट दिलं, आज तुम्हाला एवढंच मला या ठिकाणी सांगायचं की सर्वसामान्य माणसाचं स्टेटमेंट तुम्हाला मीडियावरती जुनं हुडकून काढून आणायची वेळ, दाखवायची वेळ आली, ह्याच्यासारखी वाईट गोष्ट कुठलीच नाही. ह्याचा अर्थ तुमचा पराभव हा निश्चित आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही टेंभुर्णीकर, मग शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, कुटे पार्टी या ठिकाणी आमच्याबरोबर आहे. ह्या सर्वांनी आज प्रमोद कुटेंनी सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज आपचे या ठिकाणी पदाधिकारी नाहीत, हे सर्व मंडळी आम्ही टेंभुर्णीतून जास्तीत जास्त कसं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला लीड देणार आहे आणि टेंभुर्णीमध्ये एक इतिहास नक्कीच आम्ही घडवू या या ठिकाणी या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो.